नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
मराठवाड्यातून विदर्भात येण्यासाठी दहा ते पंधरा फुटाचा लोखंडी खांबाच्या साहाय्याने नागरिकांचा जीव घेणे प्रवास. विदर्भ व मराठवाडा जोडणारी पैनगंगा नदी ही बोरी गावापासून काही अंतरावर असल्याने मराठवाड्यातून विदर्भात येण्यासाठी आणि विदर्भातून मराठवाड्यात जाण्यासाठी ग्रामस्थ आपला जीव धोक्यात टाकून लोखंडी दहा ते पंधरा फुटाचा लोखंडी खांब टाकून ये जा करीत आहेत. दोन दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यातच इसापूर धरणातील पाणी सोडल्यामुळे पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे बोरी चातारी येथील पैनगंगा पुलावरून दोन ते अडीच फूट पाणी आल्यामुळे प्रवाशांना मराठवाड्यातून विदर्भात येण्यासाठी हा मार्ग पूर्णतः बंद आहे. परंतु आज दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी मुंबई नागपूर नंदीग्राम एक्सप्रेसवरून येणाऱ्या प्रवासी मात्र आपला जीवघेणी प्रवास लोखंडी खांबावरून ये जा करताना दिसले असता, परंतु आपला जीव धोक्यात टाकून प्रवास करताना बघितले असता मी पत्रकार या नात्याने प्रवाशांना विनंती केली, आपल्या लहान मुलांना व महिलांना या खांबावरून नेऊ नका, धोक्याचे आहे अशी विनंती केली असता उलट पत्रकारांना त्यांचा रोषाचा सामना करावा लागला. नागरिकांनी अक्षरशः पत्रकारांना धमकी दिली, जर माझा व्हिडिओ व्हायरल केला तर मी तुला बघून घेईन अशी धमकी देण्यात आली. परंतु हे पत्रकारांचे काम आहे प्रशासनाच्या लक्षात आणून देणे, मात्र नागरिकांना याचं काही देणं घेणं नाही. उमरखेड प्रशासनाकडून कोणतेही कर्मचारी बोरी चातारी पैनगंगा पुलावर एकही कर्मचारी हजर नसल्यामुळे प्रवासी आपला जीव घेणा प्रवास करीत आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचे आहे. उमरखेड किंवा हिमायतनगर दोन्हीकडील प्रशासनाने कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.